राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमारभाऊ गोरे यांना ग्रामगौरव मीडिया फाउंडेशनच्या वतीनं कृतज्ञता म्हणून ग्रामविकासाचं प्रतीक असलेली बैलगाडी भेट देण्यात आली. पुण्यामध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या ग्राममर्मी सन्मान सोहळा आणि ग्रामसंवाद मेळाव्याला पुणे जिल्हा परिषद विशेषतः ग्रामपंचायत विभागानं केलेल्या विशेष सहकार्याबद्दल आयोजक विवेक ठाकरे यांनी ग्रामविकास मंत्री यांचे ऋणनिर्देश व्यक्त केले. ग्रामगौरव मीडिया फाउंडेशन आणि अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं गेल्या तीन एप्रिल रोजी गणेश कला क्रीडा सभागृहात जिल्ह्यातल्या आदर्श ग्रामपंचायती, सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, महिला बचत गट आणि पंचायत समितीचे विस्तार अधिकारी यांच्यासह गाव विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सर्व गावकारभाऱ्यांना ग्राममर्मी सन्मान देण्याचा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार होते. मात्र ते स्वतः पालकमंत्री असलेल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पक्षाच्या आदेशानं तातडीचा गावभेटीचा कार्यक्रम अचानक ठरवण्यात आला. यामुळं जयकुमार गोरे यांना या कार्यक्रमाला पुण्यामध्ये उपस्थित राहता आले नाही. याबद्दल त्यांनी कृतज्ञता भेट स्वीकारताना विवेक ठाकरे यांच्यासह उपस्थित पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाला येता न आल्याबद्दल खंतही व्यक्त केली. शिवाय पुरस्कारप्राप्त ग्राममर्मींचे कौतुक केले. सरपंचांनी केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घेऊन आपापली गावं जास्तीत जास्त समृद्ध करण्याचं आवाहनही त्यांनी यावेळी केलं आहे. ग्रामगौरव आणि अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या पुढच्या कार्यक्रमास निश्चितपणानं उपस्थित राहण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी सरपंच परिषदेचे राज्य संघटक सचिन जगताप, ग्रामगौरव मीडिया फाउंडेशनचे मुंबई मंत्रालयाचे ब्युरो किरण वाघ, गौरव रणदिये, आकाश भंगाळे, वासुदेव नरवाडे, विनोद पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.